Snow Music Studio.
येण्यापेक्षा त्यांना मान सन्मान देऊन त्यांच्या हातात देऊन येणं आम्ही योग्य समजलं. समितीतर्फे आपलं स्वागत केलंय. आता मी विनंती करतो समितीच्या प्रमुख मेंबर्सला की आपलं निवेदन काय आहे, काय दिलं आणि आम्ही सगळे सोबत जे आलेलो ह्या आपल्या भागाच्या अडचणीसाठी, त्याचं सर्वप्रथम मी समितीचं पण स्वागत करतो की एवढे लोक एका मंचावर आपण सोबत आलेत, ही अभिमानाची आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. साहेब, आता आपण सुरू करू प्रेस कॉन्फरन्स.
मी कालिदास आपटे, कार्याध्यक्ष, शेतकरी संघटना, महाराष्ट्र राज्य. आज जे आपण परळीच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयांना जे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनामध्ये आपण ज्या सगळ्या मागण्या घेतलेल्या आहेत याच्यामध्ये प्रामुख्यानं 2018 सालापासून सोयाबीनचा खरीपचा पीक विमा बीड जिल्ह्यामध्ये मिळालेला नाही. 2020ला धाराशिव जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळाला, परभणी जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळाली आणि इतर सर्व जिल्ह्यामध्ये मिळाली असताना बीड जिल्ह्याचे आणि
आवाज कमी करा.
दररोज आमच्याकडं 10-20 शेतकरी पीक विम्याची नुकसान भरपाई मिळालेली नाही, दुष्काळाची नुकसान भरपाई मिळालेली नाही, गुलाबी बोंडअळीचं अनुदान मिळालेलं नाही, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं तक्रार करतायत. आता हे माहीतच आहे आपल्याला सर्वांना की थोड्याच दिवसामध्ये आपण विधानसभेच्या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत.
पत्रकार मित्रांनो, या शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आज या विभागाचे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं जो मुख्य मुद्दा आम्ही शेतकऱ्यांच्या अनुषंगानं लढतोय, याच्यामध्ये एकतर मुळात महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातला जो शेतकरी आहे, त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातला जो शेतकरी आहे तो मागच्या 2-3 वर्षापासून कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटामध्ये सामोरं जातोय. आणि या सगळ्या संकटावर मात करण्यासाठी मूलभूत धोरण आणि भूमिकेला सोडून या ठिकाणचं केंद्र सरकार असेल, या ठिकाणचं राज्य सरकार असेल, हे मूलभूत भूमिका आणि धोरण बाजूला ठेवून कुठल्या तरी तात्पुरत्या मलमपट्टीच्या घोषणा वारंवार करताय आणि त्याही घोषणा करत असताना ह्या घोषणा शेतकऱ्यांना सर्वसमावेशक हिताच्या असण्यापेक्षा निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून कशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत या बाबतीमध्ये प्रामुख्यानं ही शेतकरी संघर्ष समिती आज या माध्यमामधून आपल्यासमोर आलेली आहे. विशेषतः जी काही कर्जमाफी केली, या कर्जमाफीमध्ये 50,000चं सानुग्रह अनुदान असेल त्या संदर्भामध्ये कुठलाही वाटप बहुसंख्य शेतकऱ्यांना अद्याप मिळालेलं नाही. मागच्या वर्षी बीड जिल्ह्यामधले 3 तालुके मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र दुष्काळाच्या छायेमध्ये म्हणून घोषित केले गेले. त्या तालुक्यामधल्या आजही 30% शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान KYC वारंवार करून सुद्धा वाटप करण्यात आलेले नाही आहे. त्याचबरोबर जो काही पीक विम्याच्या अनुषंगानं आता कालिदास आपेट साहेबांनी आपल्यासमोर सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पीक विम्याचं वितरण व्यवस्था ज्या पद्धतीनं व्हायला पाहिजे होती, ज्या पद्धतीनं यापूर्वी पीक विमाच्या कंपन्या करायच्या की आपण वाटलेला पीक विमा, आपण घोषित केलेला पीक विमा पोर्टलवरती दाखवायच्या, परंतु आता मागच्या 2-3 वर्षापासून हा पीक विमा कुठल्या तालुक्यामध्ये किती गेलेला आहे, कुठल्या विभागात किती गेलेला आहे, कुठल्या मंडळात किती गेलेला आहे याबद्दलची कुठलीही माहिती मिळत नाही आहे. फक्त बीड जिल्ह्यामध्ये 400 कोटी 450 कोटी रुपये वाटल्याची घोषणा होती आहे, परंतु वस्तुस्थिती कोण्या शेतकऱ्याला किती मिळाले हे अद्याप कळत नाही आहे. आणि म्हणून हा विम्याचं वितरणाची जी व्यवस्था जे शेतकऱ्यांसाठी वरदान आहे, विशेषतः हा बालाघाटच्या रांगामधल्या शेतकऱ्यांना विमा हा फार मोठ्या मदतीचं कवच आहे आणि त्याची अंमलबजावणी ही पारदर्शीपणे व्हावी ही सुद्धा यामधली मुख्य मागणी आहे. आणि म्हणून या धर्तीवरती आता सुद्धा ज्या ज्या घोषणा या ठिकाणी झालेल्या आहेत या घोषणेमध्ये एकतर ह्या शासनानं सत्तेवर आल्या आल्या सांगितलं होतं की आम्ही यापुढची मदत ही 2 हेक्टरऐवजी 3 हेक्टरपर्यंत देऊ, परंतु आता जी मदत घोषित केलेली आहे उपमुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री, केंद्रीय कृषी मंत्री आणि राज्याच्या कृषी मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जी सोयाबीन आणि कापसाच्या भावांतर योजनेला अनुसरून जो 2 वर्ष शेतकऱ्यांना अतिशय कमी भावामध्ये आपला कापूस आणि सोयाबीन विकावं लागलं, त्या मदतीच्या धर्तीवरती जी 5,000 रुपये हेक्टरी मदत घोषित करण्यात आली त्या मदतीमध्ये सुद्धा निश्चित असा शासन निर्णय अद्यापही घोषित करण्यात आलेला नाही. ज्याची नोंद सातबारावरती आहे, ज्यानं ई पीक पाहणी केली अशाच शेतकऱ्यांना आम्ही वाटप करणार अशा प्रकारच्या घोषणा चालू आहेत. परंतु ही
असो, कृषी महोत्सव असो की आणखी गणपती बाप्पा अजून काही काही असो, 1000-2000 कोटी रुपये या परळीमध्ये गेले असते. परंतु आज या परिसरातला जो सर्वसामान्य शेतकरी आहे, सर्वसामान्य शेतमजूर आहे, यांच्यासाठी फक्त घोषणा, अशा घोषणा करायच्या की त्याला म्हणजे अगदी हुरळून गेला पाहिजे.
परंतु प्रत्यक्षात देणं ना घेणं, तीन टाईम येणं, मग तिथं कुठंतरी का होत नाही, इंदुरीकराचं कीर्तन असेल, अजून काही असेल, जेवणावळ असेल, याच्यावर हे सगळं चालू आहे. शासनाचे प्रमुख केंद्र सरकारपासून महाराष्ट्र.
त्या अगोदरही एक पत्रकार परिषद आपण केली होती, जातीय सलोखा राखला गेला पाहिजे. जे काही वातावरण आतापर्यंत सगळीकडे महाराष्ट्रभर झालं आहे, तर त्याच्यामध्ये जी कटुता निर्माण झाली ते कटुता पण दूर व्हावी ह्या हिशोबाने इथं पत्रकार परिषद घेतली होती. आणि त्यावेळेला पत्रकारांनी मला प्रश्न विचारला होता किंवा जातीय कटुता कमी होण्यासाठी तुमच्याकडं असा काय कार्यक्रम आहे? जसं बाबासाहेबांनी इनहेलेशन ऑफ कास्ट, कुणीतरी विचारलं होतं, ते पण असतील आता, की हे पुस्तक लिहिलं आणि जातीय कटुता कमी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न.